नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar आपल्याला हरभऱ्याला दुसरी फवारणी कोणती मारावी त्याबद्दल थोडक्यात आणि सविस्तर माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा जेणेकरून आपल्याला पूर्णतः माहिती मिळेल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा हरभरा जवळपास 30 दिवसाचा आहे. 30 दिवसाच्या अगोदर 25 दिवसाला एक फवारणी घेणे गरजेचंच असते. 25 दिवसाला ज्या शेतकऱ्याचे 25 दिवसाच्या आत्तापर्यंत हरभऱ्याचे पीक झाले नाही त्या शेतकऱ्यासाठी आपल्या चॅनलवरती पहिली फवारणी हरभऱ्याला कोणती करावी याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो डिस्क्रिप्शनमध्ये देतो अथवा व्हिडिओच्या शेवटीला ते जाऊन पाहावा. मित्रांनो, जवळपास 40 ते 45च्या दरम्यान हरभऱ्याला दुसरी फवारणी घेणे गरजेचं असते. मित्रांनो, दुसरी फवारणी घेत असताना शक्यतो शेतकऱ्याला समजत नाही कोणत्या औषधे घ्यावे. त्या शेतकऱ्यासाठी मी तुम्हाला सांगतो, 45 ते 50 दिवसाच्या अंतरामध्ये हरभऱ्याला जवळपास फुल फ्लावरिंग फुल अवस्थेमध्ये हरभरा यायला लागते, जेणेकरून ते 20 ते 30% त्याची फुलाची जे उगमन शक्ती आहे ती व्हायला सुरुवात होते. एक चांगल्या प्रकारे फुलधारणा होण्यासाठी कोणते औषध घ्यावे व कीटकनाशक कोणते घ्यावे व तसेच बुरशीनाशक कोणते घ्यावे याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. मित्रांनो, फ्लावर आणि फ्लावरच्या स्टेजमध्ये आपल्याला कोणत्याही कंपनीचा ॲमिनो ॲसिड घटक असलेलं औषध घेणे गरजेचं असते. त्यामध्ये जेणेकरून आपल्याला फ्लावर स्टेजमध्ये त्याला जास्तीत जास्त आपल्याला फुलं येतील आणि आपलं उत्पन्न जास्त प्रमाणे वाढेल. मित्रांनो, मी तुम्हाला सजेशन करतो ॲमिनो ॲसिड असलेले नंबर 1 बाजारात फंटॅक प्लस आहे. फंटॅक प्लस घेत असताना मित्रांनो जवळपास 12 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्या, किंवा ज्या शेतकऱ्यासाठी फंटॅक प्लस भेटत नाही त्या शेतकऱ्यासाठी टाटा कंपनीचं टाटा बहार आहे. टाटा कंपनीचा टाटा बहार आपण घेत असताना 40 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला जर जास्त फुलधारणा अजून फुलं टिकवायची असेल त्या स्टेजमध्ये फुलधारणा जवळपास ढगाळ वातावरण असेल तर फुल गळण्याची शक्यता असते. ते फुलगळ होऊ नये म्हणून त्यासाठी आपण विद्राव्य खत घेणे आवश्यकता असते. विद्राव्य खत घेत असताना 05234 100 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. व तसेच मित्रांनो, आपलं जर ढगाळ वातावरण असेल आणि जर आपल्याला हरभऱ्याला समजा तांबेरा वगैरे जर रोग दिसत असेल, कुठे समजा बुरशीजन्य रोग दिसत असेल तर त्यासाठी आपण बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. बुरशीनाशकमध्ये घेत असताना आपण एक चांगल्या प्रकारचं आदामाचं कस्टोडिया घेऊ शकता किंवा आपण बुरशीनाशक घेत असताना जवळपास साप घेऊ शकता. अशा अनेक प्रकारचे बुरशीनाशकं येतात. साप घेत असताना 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्या. आदामाचं कस्टोडिया घेत असताना जवळपास 20 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. त्यासाठी अळीचं नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो त्या कोणत्याही कंपनीचं इमोमॅक्टिन बेन्झाईड घेणे आवश्यक असते. इमोमॅक्टिन बेन्झाईड घेतल्याने आपल्या अळीवर पूर्णतः 10 दिवस कंट्रोल होऊ शकते. त्यामध्ये आपण धानुकाचं EM1 हे इमोमॅक्टिन बेंजेट घेऊ शकता किंवा कोणतंही इमोमॅक्टिन बोटव्याच्या स्वरूपात आपण 15 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. असा होता एकंदरीत हरभऱ्यासाठी दुसरी फवारणी. एकंदरीत मित्रांनो, जर तुरीला कुणी तिसरी फवारणी किंवा फ्लोअर स्टेजमध्ये फवारणी केली नसेल तर त्या शेतकऱ्यासाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलाच आहे, ते जाऊन पाहावा, जेणेकरून आपल्याला 100% तुरीच्या उत्पन्नात वाढ होईल. आपण पाहू शकता तिकडे माझी तूर आहे कशी पूर्णतः भरलेली आहे, आपण पाहू शकता. त्या तुरीला जवळपास मी 3 फवारणी घेतलेल्या आहेत. आता एकदम चट्टे आणि फ्लावर आणि शेंगा ह्या तिन्ही स्टेजमध्ये आहे. मित्रांनो, एकंदरीत असं पाहिला होता आजचा व्हिडिओ. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.